सर्वांना नमस्कार. मी अक्षय तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Adira's worldमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत प्रजासत्ताक दिन भाषण. चला तर मग पाहूया. उजाडली आज प्रजासत्ताक दिनाची मंगलमय प्रभात. उजाडली आज प्रजासत्ताक दिनाची मंगलमय प्रभात. देशभक्ती देशप्रेम संचारले आज चराचरात. भारत मातेला वंदन करुनी, भारत मातेला वंदन करुनी करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात, करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. आज येथे उपस्थित व्यासपीठावरील प्रमुख पाहुणे, माझे गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सदैव अभिमानाने फडकत असलेल्या या तिरंग्याला वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. आजच्या या शुभ मुहूर्तावर मी आपल्याला जे काही दोन शब्द सांगणार आहे ते आपण शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. मित्रांनो, आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला. परंतु एक स्वतंत्र राष्ट्र म्हणून देश चालवण्यासाठी आपल्याकडे स्वतःची राज्यघटना नव्हती. अशावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली घटना समिती स्थापन करण्यात आली. या समितीने 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अथक परिश्रम करून भारत देशाला स्वतंत्र आणि मजबूत संविधान दिले. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशात हे संविधान लागू करण्यात आले. तेव्हा आपला भारत देश लोकशाही प्रजासत्ताक देश बनला. आपली राज्यघटना ही जगातील सर्वात मोठी लिखित राज्यघटना आहे. या घटनेने आपल्याला आपले मूलभूत हक्क आणि अधिकार दिले आहेत. मित्रांनो, आपला भारत देश स्वतंत्र होणे आणि प्रजासत्ताक राष्ट्र होणे हे इतके सोपे नव्हते. आपल्या भारत देशाला स्वतंत्र करण्यासाठी अनेक शूर स्वतंत्रवीरांनी आपले अवघे आयुष्य वाहून नेले. काही वीरांनी तर आपल्या आयुष्याचे बलिदान दिले आहे. आजही आपल्या देशाच्या सीमेवर आपले जवान डोळ्यात तेल घालून खडा पहारा देतात. आपल्या दुश्मनांशी लढता लढता वीरगतीला प्राप्त होतात. आपले जवान आपल्या देशाची आन बान शान आहेत. अशा आपल्या शूर जवानांना माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. तर मित्रांनो, भाषण आवडले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच जबरदस्त भाषणे आपल्या चॅनलवरती येत राहतात, तर पाहायला विसरू नका Adiras world. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.